नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 10 ऑगस्ट 2024. टाईम होते संध्याकाळचे 7 वाजत आहेत. चला तर मित्रांनो, आजची संध्याकाळची भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण इथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला पाय काढा. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता. 3200 रुपये क्विंटल. 3200 रुपये क्विंटल. तुमचा आहे का?
हा, किती गाव?
माझं यूट्यूब चॅनल आहे. आता किती माल आणला आज?
आज दोन पोते.
तो तुमचा कमी गेला काय बरं? म्हणजे माल हलका आहे.
जुना माल झालाय साहेब.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
पुणेगाव.
हां, पुणे गाव, तालुका,
पुणेगाव. आपलं दिंडोरी.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे. तुमचा आहे दादा? कोणती व्हेरायटी? 5300 रुपये क्विंटल. मित्रांनो, माल पाहू शकता.
काय भाव गेला?
अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो, पाहू शकता. मामा कुठे गेले? काय भाव गेला?
हो, 65.
65, 6500 का 5500? किती गेला? 6300. कोणती व्हेरायटी दादा?
असं का?
अशोका व्हेरायटी. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो, 6300 रुपये क्विंटल. एक मिनिट बघू का
मुरमुर आहे ना तेव्हा.
दादा, किती खुडा या? चौथा खुडा, 4800 ना?
4000.
अशा प्रकारचा माल मित्रांनो, 4800 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला माहिती आहे का? हा हा 4000. अशा प्रकारचा कुरमुरा 4000 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला मामा? 73.
किती?
हो, भाजी सोय का? पगारे भाऊ जय भीम.
100 व्हायला पाहिजे आज.
7300 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. बवाल पापडी 7300 रुपये क्विंटल.
100 व्हायला पाहिजे उलट लेवल. माल किती कमी आहे. माळू गेला गेला का बुकिंग वाल्याला 100.
7200 रुपये.
करा ते पण जेडी मग.
घ्या ना.
बांधलंय का माहिती का? तार ओढली तांबाट्यावानी.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय आणलं दादा आज?
वाटाणा 9100.
काय भाव गेला? हाईस्ट बाजारभाव का? त्याच्यावरती भाव निघाले का?
नाही नाही,
आणि कमीत कमी हलके माल
हलके माल 7.5.
7,500. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
पाटोळे. पाटोळे, सिन्नर तालुका.
पाटोळे, सिन्नर तालुका. किती माल आणला होता आज?
2 बोटे.
2 पोते. सरासरी कमी कमी.
कमी आज कमी नाहीच आहे, दोनच पोते होते त्याच्यामुळे.
चला मित्रांनो, दादांकडून जाणून घेऊया मिरचीचे बाजारभाव. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
मिरची.
मिरची. अशा प्रकारची मिरची आणली. कोणती व्हेरायटी?
तलवार.
किती किती माल आणला आज?
दोनच पोते.
2 पोते. काय भाव गेली?
4500 रुपये.
4500 रुपये क्विंटल. हलके माल नाही आले ना आज?
नाही.
ठीक आहे. अजून काय सांगाल? गाव कोणतं आपलं?
ओझरखेड.
ओझरखेड, तालुका, जिल्हा नाशिक.
हां, दिंडोरी.
धन्यवाद. कुठे थांबा, मिरची पाहायला नाही भेटू राहिली. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता. चला मित्रांनो, आपण अजून दादांना विचारून.
आम्ही बाजूला राहतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज? कोबी.
कोबी.
कोणती व्हेरायटी दादा सांगू शकता? सेंट व्हेरायटी आहे का एखादं वरती शिवेलवरती बाहेर आहे का?
नाही ना, शिवेल काढावं लागेल.
नाही, नका काढू, फक्त राहू द्या. अशा प्रकारचा माल आहे. सेंट व्हेरायटी, मीडियम साईज ना? किती गोण्या आणल्या दादा आज?
हो, मीडियम. 30 गोणी ना.
30 गोण्या. काय भाव गेला दादा?
700 रुपये.
700 रुपये क्विंटल, म्हणजे 7 रुपये किलो. हाईस्ट बाजारभाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
13, 14.
13, 14, 15.
15, 16 आहे. जसा माल असेल तसं.
अच्छा, म्हणजे 1500पर्यंत भाव आहे. गावाचं नाव सांगा ना एकदा.
पिंपळगाव निपाणी साईखेडा.
परत सांगा सर.
पिंपळगाव निपाणी
पिंपळगाव निपाणी सायखेडा, तालुका, जिल्हा नाशिक.
साईखेडा. निफाड.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची दादानं कोबी आणलेली आहे, माल पाहू शकता. दादा, ही व्हेरायटी कोणती दादा?
हां, 300.
व्हेरायटी कोणती आहे? Saint variety. काय भाव गेली?
900.
900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही?
1500 16.
1500 हाईस्ट बाजार भाव. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
सिन्नर दातली.
सिन्नर
सिन्नर तालुका दातली गाव.
दातली गाव. धन्यवाद दादा. व्हेरायटी दादा ही
वीर वीर
वीर कोणती?
333.
वीर 333. किती गोण्या आणल्या दादा आज?
आज 71.
71 गोण्या.
हा.
तुम्ही काय आणलं? सोबतच का? अच्छा, सोबतच. काय भाव गेली? आहे का लेवल एखादं? 1550.
1 16.
हे काय 1600 रुपये. माल आहे का दादा एखादा नग आहे का वरती पाहायला? वीर 333 मित्रांनो व्हेरायटी आहे गेली 1600 रुपये हाईस्ट बाजारभाव. हां, एखादा नग ठीक आहे, जाऊ द्या.
काय नाही वर नाही.
नाही नाही, राहू दे, राहू. 1600 रुपये क्विंटल, वीर 333 अशा प्रकारचा व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता माल.
दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
डांग सुंदाना चापापाडा.
परत सांगा ना व्यवस्थित.
डांग सुंदाना चापापाडा.
आणि तालुका?
सटाणा.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आणली दादा. किती जुडे आणले दादा? काय भाव गेली?
2350.
2350. एकदम भारी. 2350 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. दादा, गाव कोणतं आपलं? अकराडे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. गावठी कोथिंबीरचे भाव कुठपर्यंत ऐकले आज?
3000 रुपये.
3000पर्यंत. आणि हलके माल ते 2000 ते 3000 ना?
2000, 3000.
अजून काय आणलं? कोबी. झाला का लिलाव, ऐकला का? ठीक आहे, चला, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा नमस्कार, कोण आहे शेतकरी, तुम्ही का?
हा, नमस्कार.
किती जुड्या आणल्या दादा आज? किती जुड्या आणल्या?
300.
300. काय भाव गेली?
850.
850. एकदम बरं. 850 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे शेपू. गावाचं नाव सांगा ना काका.
खोपडी, खोपडी.
खोपडी
खोपडी कोला. दातली खोपडी, सिन्नर तालुका.
आणि दातली खोपडी, सिन्नर तालुका. धन्यवाद दादा.
जुडी एकदम भारी आहे.
850 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. ही गेलेली 1000 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर माल पाहू शकता. ही गेलेली 1110 रुपये शेकडा. 1110 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे चायना कोथिंबीर. दादा, व्हेरायटी कोणती? मालव. ठीक आहे, चला जाऊ द्या. 1110 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1805 रुपये शेकडा. 1805 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. ही गेलेली 2500 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2500 रुपये शेकडा.
अशा प्रकारची मेथी आणली दादानी. माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती जुडे आणले दादा?
हजारी.
1000 जुडी. अरे बापरे बापरे, 1000 जुडी आणली दादानी. काय भाव गेली? 3000.
3000.
3000 रुपये शेकडा. एकदा गावाचं नाव सांगा ना दादा.
गंगाळवाडी,
गंगाडवाडी, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर,
एवढे माल आणायला तुम्हाला किती माणसं लागली मजूर?
10.
10 माणसं.
हं.
धन्यवाद. अशा प्रकारची मेथी आहे मित्रांनो, माल पाहू शकता. 5600 रुपये शेकडा. 56.
56 तुम्हाला बोललो ना.
किती जुडे आणले हो आज दादा? किती जुडे आणले आज?
हा, 400 रुपये.
किती जुडे आणले? एकदम भारी गेली. 56 ना? कुठले गाव कोणतं आपलं?
हा, 56. मुंगसरे.
हां, मुंगसरे, तालुका.
मुंगसरे, मुंगसरे, तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा.
ठीक आहे, लेबल बघा.
हलके माल काय भाव गेले?
हा, मेथीमध्ये तरी 43 4400.
हलके माल मेथीमध्ये 4000च्या पुढंच ना?
हो, ठीक आहे.
धन्यवाद. नाही नाही, लेबल नका. 2500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचं मला 2500 रुपये शेकडा. 600-700 ग्रॅम जोडी आहे. 2500 रुपये शेकडा. 20 अशा तीन नाही बा, पाहिली तर नाही.
तीनचं नाही का? तीन कुठंच नाही जाईल का?
ही 3050 गेली ना दादा?
एक 3700 जाईल.
अच्छा, 3700 हायेस्ट. 37.
हा, सदोतीस.
3700 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
द्यायला नाही लावलं.
कांदा पात
अहो नाही म्हटलं तर मग
1 किलोपर्यंत जोडी आहे. 3700 रुपये शेकडा.